Hey guys, hello, welcome to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत ukdiche modak. So let's get started. आपण पहिला सारण करून घेऊया खोबऱ्याचं. त्याच्यासाठी आपल्याला इथे दोन टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे. ते मेल्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा खसखस टाकायची आहे. ती चांगली आपण तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. नंतर आपल्याला इथे रफली चॉप्ड नट्स टाकायचे आहेत. मी ते काजू आणि बदामचा यूज केला आहे. ह्याला छान याचा अरोमा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे तुपामध्ये चांगलं. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. नंतर याच्यामध्ये एक आणि हाफ कप आपल्याला टाकायचं आहे खिसलेलं खोबरं. हे चांगलं मिक्स करून घ्या. जास्त पण ह्याला भाजायचं नाही, फक्त कच्चापणा खोबऱ्याचा गेला पाहिजे एवढं ह्याला भाजायचं आहे. नंतर आपल्याला इथे एक कप चिरलेला गूळ ॲड करायचा आहे. गूळ मेल्ट होतोय तोपर्यंतच आपल्याला फक्त हे जे खोबऱ्याचं सारण आहे ते भाजून घ्यायचं आहे. ओव्हरकुक ह्याला करायचं नाही, नाहीतर जे सारण आहे ते घट्ट होऊ लागतं. नंतर आता आपल्याला इथे एक चमचा वेलचीची पूड आहे ती टाकायची आहे. तर आपलं जे सारण आहे ते परफेक्टली इथे रेडी आहे. तर आता आपण उकड कशी बनवायची ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला वन अँड हाफ कप पाणी लागणार आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा तूप आणि वन फोर टीस्पून मीठ ॲड करायचं आहे. पाण्याला चांगली उकळ आल्या उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे एक आणि अर्धा कप आपल्याला इथे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तुम्ही एकदम बारीक दळलेलं आपल्याला इथं पीठ ॲड करायचं आहे. माझी एक चुकी काय झाली की मी इथे थोडंसं रवाळ असं पीठ इथे यूज केलं आहे, त्यामुळं माझे जे मोदकाला ज्या पाकळ्या पडायच्या त्या खूप जास्त बेटर नाही पडल्या. त्यामुळे तुम्ही घेताना पीठ जे आहे ते एकदम बारीक दळलेलंच पीठ घ्या. ह्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. जी उकड आहे ती चांगली आपण वाफवून घेतलेली आहे, ती परत एकदा आपल्याला मिक्स करायची आहे आणि एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही हे काढून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत याला चांगलं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. जर हात भाजत असतील तर वाटी असते त्यांना पण तुम्ही याला चांगलं मळून घेऊ शकता. इथे आपल्याला एक चमचा तूप लावून याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट इथे जे पीठ आहे त्याला ते झालेलं आहे. तर आता इथला थोडासा पोर्शन घ्यायचा आहे, त्याचा छान गोळा बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अशा अमाऊंटमध्ये तुम्ही गोळा घेऊन बनवू शकता. तर मी इथं प्रेस आउटचं मशीन घेतलं आहे, तुम्ही लाटूही शकता ॲज your choice. याला जास्त पातळ किंवा जाडी करायचं नाही, व्यवस्थित आपल्याला ह्याची थिकनेस ठेवायची आहे. तर मी जसं इथं करते पाकळ्या किंवा पाऱ्या म्हणा तशा इथं करायच्या आहेत. गाईज, इथे लॉट्स ऑफ एफर्ट्स आणि पेशन्स लेवल लागतात. पहिल्या ह्याच्यात होतं आहे असं अजिबात नाही आहे. मी ते माझ्या मम्मीची हेल्प घेतली आहे, त्यामुळे तुम्हीही घ्या. हे एका ह्याच्यात एकट्यानं होणं आणि ज्यांना एक्सपिरियन्स नाही तर त्यांना तर अजिबातच शक्य नाही आहे. इथे आपल्याला सारण भरायचं आहे आणि याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मिटवून घ्यायच्या आहेत. मी जसं इथं मोदक केला तसं तुम्ही सेम करून घ्यायचं आहे.
चाळण किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल त्याच्या प्लेटला तूप लावून घ्या. त्याच्यावरती आपल्याला हे मोदक आणि त्याच्यावरती मी इथे केसर लावले आहेत. हे खूप ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावलं तरी चालेल. जी मोदकाची चाळण आहे ती उकळत्या पा-, भांड्यावरती ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती पंधरा मिनटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत. आता हे स्टीम झालेले आहे, तुम्ही बघू शकता आपले जे उकडीचे मोदक आहेत ते किती सुंदर दिसत आहेत. उकडीचे मोदक तुम्ही गरमागरम सर्व करा आणि तुम्ही याचा आस्वाद घ्या. You should definitely try this recipe at home and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.